त्यानंतर इथे मंदिर आहे. आता इथे मंदिराच्या बाजूला मी आणि तुम्हाला दाखवतो. इथे त्यांना गणपती बसवण्यासाठी एक पॅनल करायचा होता, तर याच्यामध्ये आम्ही इथं फोल्डिंग पॅनल दिलाय, तुम्ही बघू शकता. तर हा असा वरती केला की इथे ते मंदिराचं काय पूजा आहे ते इथे करू शकतात, इथे सामान पण ठेवता येईल. हा तुम्ही बंद केल्यानंतर हा पूर्ण पॅनल एकदम कमी थिकनेस मध्ये आम्ही केलेला आहे. नंतर इथे मंदिराचा एक नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी डोर केला आहे. त्यानंतर खाली ड्रॉवर आहे आणि हा मंदिराचा पॅटर्न थोडा वेगळा आहे, तुम्ही बघितलं तर. याच्यामध्ये आम्ही इथे डोअर केलाय आणि या डोअरला इथे फ्लुटेड ग्लास लावली आणि याच्यामध्ये आम्ही घंटी अडकवणार आहे. त्यानंतर हे जे डोअर आहे हे पूर्ण आतमध्ये जातात, तुम्ही बघितलं तर हे असे आतमध्ये जातात. आणि इथे आतमध्ये आम्ही सागवानी पिलर्स यूज केले, हत्ती यूज केले आणि वरती महिरप केली. इथे बॅकग्राऊंडला तुम्ही पाहिलं तर इथे आम्ही वुडनची फ्रेम केली आहे आणि इथे आम्ही ॲक्रलिक लावले, म्हणजे जेव्हा त्यांना नको आहे एंट्री केल्यानंतर दिसू नये लगेच, त्याच्यामुळे आम्ही हे बंद ठेवले.